वैजापूरमध्ये आता विधानसभेचा वारा कोणाच्या दिशेने वाहतोय, महायुती की महाविकास आघाडी?
शिंदेची ताकद इकडं.
म्हणजे बोरनार परत येणार इकडे?
पूर्ण पूर्ण येणार शंभर टक्के.
बोरनाऱ्यांविरुद्ध कोण उभं राहील?
आता आता इथं इथं सात जण उभे राहणार आमदार केलं.
या मतदारसंघात तुम्हाला समस्या काय जाणवतात की ज्या आता सोडवल्या गेल्या पाहिजेत पटकन?
आता इकडं पाण्याचे प्रश्न आहे फक्त.
समृद्धीमुळे काही फायदा झाला का? समृद्धी हा महामार्ग इकडनंच जातो बाजूने.
हो, मग अतिशय फायदा झालाय.
फायदा बियदा काय नाही, ते मुंबईच्याच गाड्या येत्या जात्या, आम्हाला काय फायदा नाही. आमची जमीन गेली तर जमीनवाल्याला पैसे भरपूर दिले.
नमस्कार मित्रांनो, the politics on ground मध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या आम्ही महाराष्ट्र दौऱ्यावर आहोत आणि मी आत्ता आहे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि मी आत्ता वैजापूर मतदारसंघामध्ये आहे, Vaijapur Vidhansabha मतदारसंघात आहे. इथल्या लोकांना विचारूया त्यांचे प्रश्न काय आहेत, इथे कोणाची ताकद आहे, महायुतीची की महाविकास आघाडीची? चला जाणून घेऊया. यंदा विधानसभेला काय वारं वाहतंय वैजापूरमध्ये, महायुती आहे, महाविकास आघाडी आहे, काय आहे?
महायुती.
महाविकास आघाडी.
महायुती.
इथे आमचे बोरनारे सर,
बोरनार सर
यांचं चांगलंच वर्चस्व राहील यावेळेस.
बोरनारे सरांचंच मला काम आणि सर्व काही व्यवस्थित वाटतं, त्याच्यामुळं शंभर टक्के बोरनारे सरच हंड्रेड पर्सेंट येणार, याच्यात काही तीळ मात्र शंका नाही.
शिंदेची ताकद इकडं.
शिंदे सेनेची ताकद आहे.
हा, पूर्ण पुन्हा येणार शंभर टक्के.
म्हणजे बोरनार परत येणार इकडे? अच्छा, का बरं असं वाटतं?
हा, का बरं काम करतो तो, प्रत्येक खेड्यापाड्यात जाऊन काय समस्या आहे तो पाहतो.
अच्छा, हम्म.
मौत असू, दावा असू, काही असू, तो हजर राहतो तिकडं.
अच्छा,
कोणत्या बी दुःखा सुखात दुःखा सुखात ते हजर आहे.
कोणत्या क्षेत्राचा
अच्छा,
कधी फोन केला तर फोन उचल, मदत बी करत्या, फोन केला तर उचली द्या,
मदत मदत बी करतो.
हम्म, हम्म, हम्म.
प्रेमानं बोलणार.
शेतकऱ्यांचं मत म्हणजे सगळे प्रश्न सोडतात ते तालुक्यातले.
चालू आहेत कामं.
हा, कामं त्यांची चालू आहे. त्यांनी मोठा सा- साखर कारखाना उघडला इकडं.
परत परत निवडून येतील?
बोरनारे साहेब चांगले माणसं आहेत, परत निवडून येतील, काम चांगलेच करतात ते.
अच्छा, कोण उभं राहील बोरनाऱ्यांविरुद्ध, कोण उभं राहील?
आता आता इथं इथं सात जण उभे राहणार आमदार केलं.
किती?
सात जण.
बाप रे, कोण कोण आहेत?
आता अं, ramesh bornare,
ramesh bornare महायुतीकडनं,
दिनेश परदेशी भाजपकडनं, इती बिती तुटणारी सगळी.
हा, असं वाटतंय तुम्हाला?
हा.
चर्चा तर भाऊसाहेब तात्यांचीच वाटते, परंतु जेणेकरून याच्यानंतर पण मला दिनेश भाऊंचं पण थोडंसं वाटतंय, दिनेश भाऊ पण त्यांच्या विरोधात राहू शकतात.
काय नाही काय नाही, सगळे फेल होतील ना त्याच्या समोर.
भाऊसाहेब पाटील वगैरे.
ए फेल होतील ते.
अच्छा,
ते भाऊसाहेब पाटील आहे ना, तो तर डिपॉझिट जप्त होईल त्याचं.
त्यांच्या विरोधात नाही वाटत कोणी आहे म्हणून.
मला सांगा, या मतदारसंघात तुम्हाला समस्या काय जाणवतात की ज्या आता सोडवल्या गेल्या पाहिजेत पटकन?
आता इकडं पाण्याचे प्रश्न आहे फक्त.
गोरगरिबांना रोजगार भेटायला पाहिजे, गोरगरिबांसाठी काम आपलं जे होईल ते फायद्याचं राहील, हे करायला पाहिजे.
हा,
पण जातीवातीचा पूर्ण कार्यक्रम करून ठेवलेला आहे, त्या हिशोबानं मला असं वाटतं का बो हा बोगसपणा झालेला आहे.
हा, नाही.
सर्व जातीवाद पेरून ठेवलेला आहे या सरकारने.
इकडं गावामध्ये ना रो काही काही ठिकाणी असे रोड झालेले नाही, बऱ्याच ठिकाणी अजून व्यवस्था नाही, नाल्या नाही, काही बरेच कामं राहिलेले आहे इथे बी अजून.
समृद्धीमुळे काही फायदा झाला का? समृद्धी हा महामार्ग इकडनंच जातो बाजूने.
हो, मग अतिशय फायदा झाला आहे समृद्धी महामार्गामुळं. जेणेकरून जे सिटीमधून ज्या गाड्या जाणाऱ्या होत्या त्या समृद्धी महामार्गाने गेल्या. आपले जे ट्रॉफिक होतं ते ट्रॉफिक पण थोडं व्यवस्थित झालं. अं, सिटीमध्ये जी गर्दी जी हे होत होतं ती एकदम सुरळीत झाली. खूप असा मोठा फायदा झाला आहे.
मोठ्या गाड्यावाल्यांसाठी फायदा झालेला आहे, पण हे हा रोड असा गावातून गेला असता ते जे अं, बेरोजगारी जी झालेली आहे ह्या लोकांना रोजगार भेटला असता, तसं काही झालेलं नाही.
फायदा बिदा काय नाही, ते मुंबईच्याच गाड्या येत्या जात्या, आम्हाला काय फायदा नाही.
काही नाही.
आमची जमीन गेली तर जमीनवाल्याला पैसे भरपूर दिले.
माझी स्वतः जमीन जाईल, मला काही फायदा नाही झाला.
काही नाही मिळालं. कॉम्पन्सेशन मिळाले, पैसे मिळाले.
पैसे मिळाले, पैसे मिळाले, पण असं धंद्यासाठी काही असं काही नाही झालं.
हा, काही नाही मिळालं. काय झालं?
तालुक्यातल्या लोकांना त्यांचे वावर गेले ना, त्याच्यामधले मग त्यांना पैसे भरपूर भेटले ना.
पैसे भरपूर भेटले.
मग मार्ग बदल म्हणजे डेव्हलप जास्त झालं ना साहेब.
काय बदल काय काय घडले इकडे आणखी? अच्छा
गावात म्हणजे इथे जागेचे भाव खूपच वाढले.
अच्छा
आजूबाजूचं जे परिसर आहे, जे शेती आहे, त्यांचे भाव चारपट वाढलेले आहे.
अच्छा.
समृद्धीच्या पहिले इथे सात आठ लाख रुपये एकर भाव चालू होता, आता वीस आणि पंचवीसच्या पुढेच आहे एकरी भाव.
बापरे.
आणि गावालगत जे आहे ते पन्नास लाख, एक कोटी, दोन कोटी असेच भाव चालू आहे.
समृद्धी महामार्गामुळं बरीच सुधारणा झालेली आहे.
काय काय?
आणि सुधारणा अशी झालेली आहे की गावामध्ये जाण्या येण्याचा आणि हे बरंच लोकांना फायदा झालेला आहे त्याच्यामध्ये.
हा.
त्यामुळं ती समृद्धी मार्ग चांगला झालेला आहे.
काय?